नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत सन्माननीय श्री अमिताभ गुप्ता साहेब. यांचं आपण भायखळा जिल्हा कारागृह व मुंबई महिला जिल्हा कारागृहाच्या FM radio सेंटरमध्ये स्वागत करूया.
FM रेडिओच्या स्टुडिओमधल्या या दृश्यांमध्ये जी रेडिओ जॉकी आपल्याला दिसते ती आहे भायखळ्याच्या तुरुंगात शिक्षा भोगत असलेली कैदी. तर ज्यांची मुलाखत ती घेते ते आहेत कारागृह विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक अमिताभ गुप्ता. नागपूर, पुणे पाठोपाठ आता मुंबईच्या भायखळा कारागृहातही FM radio centre कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. अमिताभ गुप्ता यांच्यासह कारागृह उपमहानिरीक्षक योगेश देसाई, भायखळा जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विकास रजनलवार या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रेडिओ कक्षाचा उद्घाटन सोहळा पार पडला. रेडिओ सेंटरमध्ये कारागृहातील महिला बंदी श्रद्धा चौगुले यांनी FM सेंटरमध्ये रेडिओ जॉकीची भूमिका पार पाडली. कारागृह विभागातील सुधारणा व सोयी सुविधा या विषयावर तिनं अमिताभ गुप्ता यांची मुलाखत घेतली. यावेळी अमिताभ गुप्ता यांनी कारागृहातील विविध सुधारणांबाबत मार्गदर्शन केलं.
आम्ही आमच्याकडून जे काही पॉवर आहेत, जे काही मतलब डिमांड असतात, आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा प्रिझनला भेट करतो ते बरेच काही प्रिझनर आपण त्याच्या मतलब भेट घालतो, त्यांच्याबरोबर चर्चा करतो. काहीची भरपूर मागणी असं असतात की आपल्या लेवलवर होत नसतात. ते सगळे मागणी छोटे छोटे असतात, ते आम्ही सगळे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुरुंगात विविध प्रकारच्या गुन्ह्यांतील कैदी बंदिस्त असतात. इथं येणाऱ्या प्रत्येक कैद्याच्या मनात नेहमी अस्वस्थता असते. आपला परिवार, भविष्य, विचारांमध्ये नकारात्मक भावना निर्माण होते. यापासून थोडासा विरंगुळा म्हणून व कैद्यांना सकारात्मकतेकडे नेण्याकरता कारागृहात FM radio सेंटरचा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. Lokmat मुंबईसाठी मनीषा म्हात्रेचा रिपोर्ट, भायखळा.